त्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लाच घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा राज्याचे अन्ननागरी नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबल यांनी ओबीसीसाठी घेतलेल्या भूमिकेवरून भुजबलांना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याची आक्रमक मागणी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे छगन भुजबल यांना मंत्रिमंडळातून कमरेत लात घालून बाहेर काढा असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे आता कुणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं खुलं आवाहन गायकवाड यांनी भुजबलांना दिले आहे त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष अधिक होणार आहे काय म्हणाले ते पाहूया प्रमाणपत्र देण्याची भूमिका सगळ्या सोहऱ्या महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जावडे घेतली पण मराठा आरक्षणाच्या विषयच्या मागणीपासूनच छगन भुजबळ यांनी तिरस्काराची एक व विषारी फुंकार या राज्यामध्ये फोकली आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय वाईट भूमिका घेऊन हा समाजाला ह्या मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र कसे मिळेल अशाच प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे आज राज्यामध्ये चोपन्न लाख नोंदी जस्टिस शिंदे यांच्या प्रयत्नामुळे मिळाल्या एकनाथ शिंदे यांना तसे आदेश त्या ठिकाणी दिले एकोणचाळीस लाख लोकांना सर्टिफिकेट इश्यू झाले परंतु त्यांना प्रमाणपत्र देऊन याच्याकरता भुजबळांनी आव्हान केलं की तुम्ही समाजा ओबीसी लोकांना की आपण आव्हान करा आणि जास्तीत जास्त हक्क देशामध्ये घ्या जेणेकरून मराठांना हे प्रमाणपत्र मिळायला नको परंतु त्या भुजबळने मला सांगायचं की ज्या सत्तावन्न लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता पासून रोखू शकत नाही तो त्यांचा हक्क आहे सत्तर वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये मा राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लात घालून याला मंत्रिमंडळा बाहेर काढा एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात समाजविरोधात असू शकत नाही तो त्या पदावर राहायच्या लायकीच नाही म्हणून ताबड तुम्ही या भुजबळला घरचा रस्ता दाखवा त्याच्यामध्ये जर जाती व हो असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचं नाहीये हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान